अ, मी भीमराव विश्वनाथ आलाट, धामणगाव, तुम्हाला तालुका बार्शी, गट नंबर चौऱ्याहत्तर यातून अ, जवळगावचा कॅनल गेलेला आहे आणि त्याखाली माझी चार पाच एकर जमीन आहे. आणि दोन हजार वीसला एक मोठा पाऊस पडून इथलं के अ, जो पूल आहे तो पूल पडला होता. त्यावेळेस संपूर्ण पाणी माझ्या शेतात घुसलं आणि माझं दोन तीन एकराचं माती वाहून गेली. त्यानंतर मी अ, जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभाग यांच्याकडे तक्रारी केल्या, त्यांनी काही पाऊल उचललं नाही. दरवर्षी ते येतात आणि कॅनेलला पाणी सोडायच्या वेळेला कॅनल बुजवतात आणि कॅनेलला पाणी सोडायचा हंगाम संपला की ते कॅनेल फोडून टाकतात. त्यामुळं दोन हजार वीसपासून या कॅनेल फोडण्यात आणि भरण्यात जेवढा खर्च झालेला आहे तेवढ्या खर्चामध्ये या पुलाचं काम झालं असतं आणि माझंही नुकसान एवढं मोठं झालं नसतं. दोन हजार वीसपासून माझ्या शेतामध्ये काही पीक येत नाही आणि हे अधिकारी वरचेवर असं कॅनेल फोडतात. आजही या ठिकाणी ते कॅनेल फोडण्यासाठी आले होते आणि मी त्यांना माझी कोर्टात केस आहे, तुम्ही फोडू नका, फोडल्यानंतर माझं नुकसान होतं. माझा एकोणनव्वद अब्लिक दोन हजार चोवीस अशा नंबरनं कोर्टात केस चालू आहे. त्याची पुढली तारीख अ, दहा सहा तारीख आहे. मी त्यांना थांबा म्हणत असताना त्यांनी सुद्धा आज या ठिकाणी फोडायला आलेत. गेल्या वर्षी पण माझी पूर्ण जमीन वाहून गेली आणि दोन विहिरी बुजल्या आणि त्यामुळं या कॅनलमुळं माझं दोन हजार वीसपासून अतोनात नुकसान होत आहे. माझं सर्वस्व त्या शेतावरती माझं जीवन असल्यामुळं आणि मी टेन्शनमध्ये आहे. आणि असंच जर यावर्षी पाऊस पडला आणि जर माझ्या शेताचं वाहून गेलं तर माझ्या जीवनामध्ये काही अर्थ राहणार नाही. मला जगावं की मरावं अशा प्रकारची माझी परिस्थिती झालेली आहे. अ, तहसीलदारपासून कलेक्टर, कलेक्टरपासून मुख्यमंत्र्यापर्यंत सर्वापर्यंत मी अर्ज केला, कुणीही विचार करत नाही. आणि मग असा माझा विचार करत नसल्यामुळे आणि माझ्या शेताचं नुकसान आज या घडीला इथून व्यवस्थित पाणी जात असताना सुद्धा विनाकारण काही कारण नसताना अ, पाटबंधारे विभागाचे लोक जे सी बी घेऊन या ठिकाणी कॅनेल फोडण्यासाठी आलेले. काही अडचण नाही, सरळ पाणी जात आहे. पण हे कॅनेल फोडण्यात आणि भरण्यात एवढं मोठं शासनाचं नुकसान होतंय, देशाचं नुकसान होत आहे आणि याच्याबरोबर माझंही नुकसान होत असतं होत आहे. एवढं होत असताना सुद्धा हे कशामुळं करतात आणि याच्याकडे कुणीही लक्ष देत नाही. जर ह्या वर्षी जर माझं असंच नुकसान झालं तर मला माझ्या कुटुंबासहित काहीतरी मला एक टोकाचा निर्णय घ्यावा लागेल, अशी ही माझी या ठिकाणी परिस्थिती आहे. माझ्या शेतामध्ये लाखाचं लाखो रुपयाचं उत्पन्न निघत होतं. दोन हजार वीसपासून माझं शेत वाहून गेलेलं आहे. मी दरवर्षी या ठिकाणी दहा पाच पन्नास हजार रुपयाची खडी म- मुरुम आणून टाकतो, पण हे कॅनलचं पाणी अधिक नैसर्गिक येणारं पाणी यामुळं माझ्या शेताला ते पाणी सहन होत नाही. नैसर्गिक पाणी किती आलं तर मी ते माझा ओढा सहन करू शकतो, पण या ठिकाणी जवळगावपासून जवळजवळ आठ ते दहा किलोमीटरमधलं कॅनलचं पाणी माझ्या इथं आणून सोडलेलं आहे आणि आज या ठिकाणी ते फोडायला आलेले आहेत. माझी सरकारला आणि अधिकारी सर्व लोकांना एवढीच विनंती आहे की माझं नुकसान होऊ देऊ नये आणि काही अडचण नाही, सरळ पाणी चाललेलं आहे, एवढीच माझी शासनाला विनंती आहे. नाहीतर मला या ठिकाणी काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा लागेल.
आणि मला हे जीवन नकोसं झालेलं आहे. मी एवढा मोठा शेतामध्ये कष्ट करतो, खर्च करतो, पण चार वर्षापासून पाच वर्षापासून मला या ठिकाणी काही उत्पन्न मिळत नाही. हे सगळं केवळ कॅनेलमुळं घडतं आहे, कॅनेल फोडण्यामुळं. आणि तर या ठिकाणी शासनाला माझी एवढीच विनंती आहे, लवकरात लवकर माझ्यावर अन्याय होऊ नये याची काळजी घ्यावी, एवढीच माझी सरकारला शेवटची विनंती आहे.